गुरुवारी पुणे जिल्ह्यातील मानाची समजली जाणारी तेल्या भुत्याची कावड वेरूळमध्ये दाखल झाली. या कावडीसह इतर दहा कावडी घृष्णेश्वराचं दर्शन घेण्यासाठी आल्यानं वेरूळमध्ये मोठा जनसागर उसळला होता.
गुरुवारी पुणे जिल्ह्यातील सासवडीची तेल्याभुत्यांची कावड वाजत गाजत घृष्णेश्वर चरणी लीन झाली. शिखर शिंगणापूरसह सर्व ज्योतिर्लिंग आणि शंकराच्या मंदिरामध्ये तेल्याभुत्यांच्या कावडीचा प्रथम मान आहे असं मानलं जातं. ही कावड गुरुवारी वेरूळमध्ये दाखल झाली. याच कावडीसोबत अन्य विविध ठिकाणाहून दहा कावडीही घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी आल्या आहेत. पुणे जिल्ह्यातील सासवड तालुक्याचे माजी आमदार चंदूकाका जगताप हे गेल्या पाच वर्षांपासून लाखो भाविकांना सोबत घेऊन ज्योतिर्लिंगाची एक मोफत यात्रा घडवतात. तेल्याभूतांच्या कावडीसोबतच त्यांची ही कावड या ठिकाणी दाखल झाल्यानं वेरूळमध्ये भक्तिसागर उसळला होता. पुरंदर हवेली तालुक्यातील मानाची तेल्याभूतांच्या कावडीसह शिवरी, बेलसर, राजुरी, कोकविरे, मावडीने काठेपठार, मावडी सुपे, पिंपरी, भिवरी, फुरसुंगी हवेली या ठिकाणाहून वेरूळमध्ये कावडी दाखल झाल्या आहेत. वेरूळमध्ये त्यांची मिरवणूक देखील काढण्यात आली. गुरुवारी कावडींच्या निमित्तानं वेरूळमध्ये दाखल झालेल्या भाविकांनी घृष्णेश्वरांचं दर्शन घेऊन महाअभिषेक केला.
पुरंदर तालुका चंद चंदूकाका परिवार मित्रपरिवार यांच्यातर्फे बारा ज्योतिर्लिंग यात्रा असती. त्याप्रमाणे हे यंदाचं पाचवं वर्ष आहे. आतापर्यंत काशी विश्वेश्वर, अ, रामेश्वर, अ, त्र्यंबकेश्वर, सोरटी सोमनाथ हे चार हे झालेले आहेत.
काशी विश्वेश्वर,
पाचवं वर्ष आहे. आणि इथून पुढं अ, चंदूकाका मित्रपरिवार आणि आदरणीय पुरंदर हवेलीचे युवा नेते संजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली हा पाल.
यावेळी संजय काका जगताप, उद्योजक संजय मोरे, सुहासबाबू लांडगे यांची उपस्थिती होती.